नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील शेतकरी अक्षय प्रशांत निकम याच्या कांदा पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याने कांदा पिकावर तणनाशक मारलं, म्हणजे गोल मारला आणि पूर्ण कांद्याचं पीक हे भुईसपाट झालं. या संदर्भामध्ये तालुका कृषी अधिकारी देवळ्याचे त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि हा शेतकरी अल्पभूधारक आहे आणि साई कृषी सेवा केंद्र विठेवाडी येथून त्याने हे अगस्त्या या कंपनीचं तणनाशक आहे ऑक्सिजन, आणि हे औषध घेऊन त्याने त्याची कांद्यावर फवारणी केली आणि त्यानंतर पूर्ण पीक हे भुईसपाट झालेलं आहे. आणि या घटनेची माहिती त्यांनी दुकानदार आणि जे अधिकारी आहेत कंपनीचे त्यांनासुद्धा देण्यात आलेली आहे आणि औषधाची बाटली वगैरे ते सगळं त्यांनी अधिकाऱ्याने बघितलं, परंतु शेतकऱ्याचं म्हणण्यानुसार की अधिकारीसुद्धा उडवाउडवीची उत्तरं देतात आणि त्यामुळे हे निवेदन शासनाकडे दिलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये संबंधित शेतकऱ्याला म्हणजे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. साधारणतः 200पेक्षा जास्त क्विंटल कांद्याचं उत्पादन झालं असतं, परंतु 100% नुकसान झालेलं असून कंपनीने त्या संदर्भात नुकसान भरपाई द्यावी आणि शासनाने सुद्धा याची दखल घ्यावी या प्रकारचं निवेदन तालुका कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. या संदर्भातली अधिक माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव यांनी दिलेली आहे.
आज आपण विठेवाडी येथील शेतकरी अक्षय निकम यांच्या शेतात उभे आहोत. 7-8 दिवसापूर्वी त्यांनी कांद्यावर तणनाशक म्हणून जे औषध मारलं, त्याचा 12 तासात मारल्यानंतर फटका बसला आणि तो कांदा भुईसपाट झाला. 40 दिवस लागवडीला झालेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी महागडं बियाणं, मजूर, खतं, इतर सर्व खर्च करून लाखो रुपये खर्च करून कांद्याची लागवड केली आणि त्याच्यावर मजूर मिळत नसल्यामुळे त्यांनी तणनाशक मारलं, परंतु 12 तासाच्या आतच त्याला जबरदस्त झटका बसून तो कांदा भुईसपाट झाला. माझी महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि यांना विनंती आहे, त्यांनी याबाबतीत सखोल चौकशी करावी आणि संबंधित तणनाशक कंपनी जे कोणी असतील ती आणि जो वितरक त्यांनी जर ते औषध ते तणनाशक दिलेलं असेल त्याचं सगळं पंचनामे तर झालेलेच आहेत, परंतु त्यांचं तात्काळ निराकरण करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मी राज्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा समन्वयक या नात्याने शासनाकडे मागणी करत आहे.
तर मंडळी, शेतकऱ्यांनी तणनाशक फवारताना योग्य ती काळजी घेतली पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.